कधी जाऊन त्याची तारीफ करा. छकुली सोनुली लई जीव लावतो, तू माझ्या घरची लक्ष्मी लक्ष्मी, मी फार पुण्यवान आहे ग जानू. सर्व गुण संपन्न नाही भेटणार ना लोक तुम्हाला, भेटतील का? हा. कधी कधी नवरा टाकलाय तर बायको लय भारी, स्वतःहून चूक झाल्यावर माफीची अपेक्षा, पस्ताव्याची अपेक्षा, अरे झालं ना देणं सोडून. आणि जेव्हा लोकांकडून चुका होतात तेव्हा राग येतो. हजारो लोकात जरी त्या व्यक्तीला सोडलं ना, ते तुम्हाला शोधत आला पाहिजे, याला प्रेम म्हणतात. तुमची तडप. आणि जर तुम्ही सेवा केली ना, समोरचा माणूस किती दिवस चुका करेन रे, किती दिवस खोटं बोलन, पस्ताव येईन ना त्याला. आणि माणसाला प्रेमाने जिंकलं जातं, रागाने नाही जिंकलं जात. पाहिजे ना तुम्हाला समोरच्याला आनंदी ठेवणं, आणि तो आनंदी झाल्यावर जे तुमच्या आत्म्याला भारी वाटतं त्याला प्रेम म्हणतात. कोण कोण प्रेम करतंय आपल्या पत्नीवर? हातवर करा. आपण करतो हो. बरं, कोण कोण प्रेम करतंय आपल्या नवऱ्यावर? आपण बी करतोय भाऊ. हा, माझा नवरा कृष्ण आहे, आपण प्रेम करतो कृष्णावर. समज में आया? सो प्रेम केलं पाहिजे ना. प्रेम नेचर आहे. प्रेमामुळेच ह्या जगामध्ये भगवंत भेटतात, माया भेटतात. प्रेम म्हणजे करुणा, हृदय, लस वासना नाही. स्त्री आणि पुरुषाकडे बघितलं की घाणेरडे विचार येतात. ते किती वेळाच असत्या गोष्टी सांगा मला? फार थोड्या क्षणिक असतात, पण तुम्हाला जीवन काय सोबत जगायचे आनंद. तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं असं प्युअर वाटलं पाहिजे, खुशी वाटली पाहिजे, दुःख दूर झालं पाहिजे, चांगल्या मार्गावर चालले पाहिजेत, आणि सगळे गुण आपल्या आतमध्ये भरून पडलेत. आपल्याला प्रेम पाहिजे आणि लोकाला पण प्रेम पाहिजे, पण प्रेम हे सेवेमधून उत्पन्न होतं. कुठून? कोण तयार आहे सेवा करायला? बिझनेसमधलं प्रेम पाहिजे, सेवा करा. लोकांकडून रिस्पेक्ट पाहिजे, आनंद पाहिजे, सेवा करा. पत्नीकडून चांगलं जेवण पाहिजे, सेवा करा. कधी जाऊन त्याची तारीफ करा. छकुली सोनुली लई जीव लावतो, तू माझ्या घरची लक्ष्मी लक्ष्मी, मी फार पुण्यवान आहे ग जानू. <laughs> क्षणोक्षणी मला तुझी आठवण येते. अरे सपराच्या घरात सुद्धा ती बायको म्हणून महलमध्ये मी महलमध्ये. आणि आज महलमध्ये असणाऱ्या बायका म्हणतात मी सपराच्या घरात आहे, माझा नवरोबा आहे ना राक्षसी राक्षस, तो मला I love you नाही म्हणत कधी. लोकांना गरज कशाची आहे? प्रेमाची. एक्सप्रेस करा. प्रेम केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? खळखळून मुलासोबत खेळताय ना, मनापासून खेळा, खेळा त्यांच्यासोबत. खेळताय खेळा. पत्नी सोबत आहे. जेव्हा भोग करतान तेव्हा भोग घ्या, जेव्हा योग करतान तेव्हा योग घ्या, जेव्हा कष्ट करतान तेव्हा कष्ट करा. नाचायचंय नाचा मनापासून. जेव्हा पाणी पितात तेव्हा पाणीच प्या, जेव्हा जेवण करतात तेव्हा जेवणच करा. जेव्हा एखाद्या सोबत हसतात तर मनापासून हसा. नाही तर दोन प्रकारचं हास्य असतं, एक, एक ऍक्टिव्ह हसी आणि एक पॅसिव्ह हसी. म्हणजे वरवर हसायचं, नंतर गेल्यानंतर हे काय अशी ती काय फायदा आहे? करा ना प्रेम. प्रेम केलं पाहिजे जीवनामध्ये. प्रेम म्हणजे असं पोरापोरीच्या प्रेमाबद्दल नाही बोलू राहिलो मी, आनंद द्या, यालाच प्रेम म्हणतात. समजतंय का? आज मी तुमच्यासोबत चर्चा करतोय, तुमच्या मनाला आनंद देऊ राहिलो. Yes or no? हाय लेवलचं प्रेमाची तेज नाही, सगळ्या जीवाला प्रेम पाहिजे. पशु पक्षी प्राणी, अरे मांजरीला जीव लावलं ना तरी ती तुमचे म्याव म्याव करत बसती, कुत्र्याला लावलं तरी. मग माणसाला प्रेमाची गरज नाहीये का? आहे का नाही गरज? पण दगड झालो आपण, स्पंज वा स्पंज. लोकांच्या भावना समजून घ्या. सुख हो या दुख हो, हम जिंदगी जिएंगे बॉस. और लोगों को हमें देखकर ऐसा लगना चाहिए, जिंदगी हो तो साला इनके जैसी. समझ में आया? ऐसी जिंदगी जी के दिखाएंगे बॉस. रेडी? सो प्रेम महत्वाचं आहे, प्रेम केलं पाहिजे, प्रेमाने लोकांचे जग जिंकलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. सेवेत फार मजा आहे आपल्यासाठी. चार शब्द एखाद्याला भेटले ना, अरे अरे मी तर म्हणतो कोणी कुठं पण मला भेटून द्या, आयला जेवढं होईन तेवढं पॉसिबिलिटीज. आता मी इकडं कोट घालून इकडं निघलोय आणि एक बिचाऱ्या झाडू पोछा करणाऱ्या लेडीज, सर फोटो काढायचा आहे, पण मी इकडे घाईत होतो, नंतर मला लक्षात आलं बोलवलं तर मी त्यांना बोलून त्यांसोबत फोटो काढला. म्हणलं येस नो मॅटर, नाही तर कोणी लय भारी आहे, फायदा आहे, हा हा तू या सांगू भारी हा, नाही हे तू बाजूला आहे. हे तुमचं डुप्लिकेट प्रेम आहे. मग हम्म? जीवाला खुश करण्याचा अधिकार सगळ्यांना दिला पाहिजे. काय वाटतं? माणसं पाहून, चेहरे पाहून, पोझिशन, सत्ता पाहून जर तुम्ही लोकांना वेळ देतायत तर तुम्ही कसले मग? तुम्ही मतलबी लोक आहेत. काय वाटतं? आहे तयारी? Ready? Okay. Accept people as it is, self mistake guilt. बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये तुम्हाला आनंदी राहायचे, खुश राहायचे, तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, लोकांना बदल्याचा प्रयत्न करतो, बदलण्याचा प्रयत्न करतो. जसे आहे तसे ऍक्सेप्ट करा. सर्व गुण संपन्न नाही भेटणार ना लोक तुम्हाला, भेटतील का? हा, कधी कधी नवरा टकला आहे तर बायको लय भारी, राईट ऑर रॉंग? कधी बायको झाडीझुडी आहे तर नवरा बिचारा वाकडा चिडलाय. कधी बायको गोरी पाने, नवरा काळा आहे. कधी नवरा काळा आहे, बायको गोरी आहे. कधी बायको छोटी आहे, नवरा मोठा आहे. आता कधी दोघं पण चांगले आहेत, पण दोघं एकमेकाला कुठे येत, <laughs> कुठे ना कुठे गडबड आहेतच ना सगळ्यात. ऍक्सेप्ट करा, ऍज it is लोकांना ऍक्सेप्ट करा. प्रत्येक जीवात्मा आपले कर्मफळ भोगायला आलाय. आलाय का नाही आला? करा ना ऍक्सेप्ट. त्या बायकोला, त्या पोराला, त्या आई बापाला, त्या टीमला, त्या अपलाईनला ऍज it is करा ना. तुम्ही आंब्याच्या झाडाला कधी म्हणतात का कमॉन सफरचंदाचं बन? आंब्याच्या झाडाला कशाचं बनवलं पाहिजे? चांगला आंबा बनवू शकतात, सफरचंद बनवू शकत. माशाला म्हणले झाडावर चढ आणि माकडाला म्हणले पाण्यात पोह, जमल का? प्राणी सुद्धा त्यांच्या नेचरमध्ये असतात, तसे जीव सुद्धा तुमच्या वाटतं की त्याने असं जगायला पाहिजे, पण त्याचा आतला इच्छा त्याला प्रेरित करतात तसं जगायला. त्याच्यामुळे लोकांवर रागू नका, चिडू नका, लोकांवर रुसून बघू नका, याला जीवन म्हणतात.
पत्नी आहे, बिचारीला नाही जमत स्वयंपाक करणं ना, ऍक्सेप्ट करा, तुम्ही रेसिपी शिका, तुम्ही करून खा, काय प्रॉब्लेम आहे? पण तिच्यासोबत वीस वर्ष झाले भांडण करतोय, त्यासाठी स्वयंपाकासाठी. ती नाही घर स्वच्छ करत, तू कर, तुला इकडं आहे तर. ती नव्हती मागच्या जन्मी म्युनिसिपालिटीची तिथं कामाला, पण केलं पाहिजे बायकांनी या गोष्टी केल्या पाहिजेत का नाही केल्या पाहिजे? कधी कधी सगळं ओके, फक्त नवरा थोडा खराब आहे, त्याच्या तोच गुण धरून बसतात. मग तू गोमाशी आहे का? गोमाशी कुठे जाऊन बसती? घाणीवर. गो गोमाशी सब जगह छोडती और गंदी जगह पे जाके बैठती. जसे आहेत तसे ऍक्सेप्ट करा. त्या पत्नीला, त्या मुलाला, त्या आईबाबाला, त्या मित्राला बदलायचा प्रयत्न नका करू. बदललं आणि तो नाही बदलला तर लई त्रास होणार. सांगा, तू बदलला, हे जे बदलला तर ठीक आहे, पण नाही बदलला त्याच्याकडून अपेक्षा केल्या तर दुःख तुम्हाला होणार का नाही होणार? करताल ऍक्सेप्ट ॲज it is सिच्युएशनला possible आहे? कारण की या जीवनामध्ये तुम्ही लोकांना जर बदलायला गेले तर लई कॉम्प्लिकेशन होणार, लई त्रास होऊ शकतो. कधी कधी आपण काय करतो, कमॉन म्हणतो, yes yes come on, possible आहे सगळ्या काही गोष्टी. स्वतःकडून जर चूक झाली तर कसं वाटतं तुम्हाला? समोरच्याने माफ केलं पाहिजे वाटतं की नाही वाटत? किती जण ॲग्री करतात, गिल्ट वाटतं, पस्तावा वाटतं स्वतःकडून चूक झाल्यावर, बरोबर ना? स्वतःकडून चूक झाल्यावर माफीची अपेक्षा, पस्ताव्याची अपेक्षा, अरे झालं ना देणं सोडून. आणि जेव्हा लोकांकडून चुका होतात तेव्हा राग येतो, हम्म बोट दाखवतात. माणूस आहे का मग? त्याला पण बिचाराला गिल्ट आहे, पस्तावा आहे, त्याला पण सुधारण्याचा चान्स दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? तिला पण दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? तुमची चूक गिल्ट आणि लोकांची चूक चूक, कुठला न्याय हा? त्याच्यामुळे आजूबाजूला जे लोक असतील, कर्माच्या प्रभावामुळं लोकांकडून चुका होणार, कारण की इच्छा आहेत जीवाच्या, त्या भोगत असताना कुठले ना कुठले कॉम्प्लिकेशन जीवनामध्ये होणार. माझ्या पत्नीची इच्छा वेगळ्या, माझ्या मुलाच्या इच्छा वेगळ्या, माझ्या मुलीच्या इच्छा वेगळ्या, आईची वेगळी, बापाची वेगळी, माझी वेगळी. आता सगळ्याची इच्छा सेम टाइमला थोडी मॅच होतात. आणि घरातला म्हणला नाही माझ्यासारखंच चालले पाहिजेत, चलतीन, पण ती जीवातल्या आतून म्हणतात लई टाईट आहे बाबा हे सगळे. तुम्ही घरात गेले का असे साहेब आले घरी, आपल्याला वाटतं आपलं घर लय भारी कडाकटक चाललंय, पण सगळे घरातले लोक दडपणामध्येच आपल्या. काय फायदा असं जीवनाचा? असा अधिकार तर तो काय कामाचं तुमचं? तुमची बायको तडफडतीये, नवरा तडफडतोय, पोरं तडफडतात, याला माणुसकी म्हणतात? मग तुम्ही सोन्याच्या नाही मोराच्या पार महालामध्ये आहेत, पण तुमच्या घरचे तडफडतायत, तुम्ही माणूस म्हणताय स्वतःला? तुम्हाला सुख भेटल? दोघं एकमेकासंग झोपलात तरी झोप लागणार नाही तुम्हाला, येते का लक्षात? त्याच्यामुळे ऍक्सेप्ट केलं पाहिजे ॲज it is, जशी त्याची इच्छा आहे करून दे ना यार, नो प्रॉब्लेम. भगवंताने आपल्या समोर त्यांना आणलंय, भोगेंगे यार, क्या इश्यू है, खुश होकर भोगेंगे.
कोण व्यक्ती जी नवऱ्याला कुष्ठरोगी नवरा होता तिला टोपलीत घेऊन फिरली होती, कोण होती ती? बरं, टोपलीत घेऊन मार्केटमध्ये निघली, सगळं मार्केटमधून फिरून सगळं मार्केट दाखवलं. नवऱ्याची इच्छा होती की मला बाहेर बघायची, आणि गेले टोपलीत घेऊन कुष्ठरोगी, फिरून आणलं, घरी सोडलं. खुश राहायला पाहिजे नवऱ्याने. संध्याकाळी जेवायला नवऱ्याच तोंड वाकडं, मला नाही जेवायचं म्हणले, पोटात बिटात दुखत असन, जेवली. सकाळी चहा पण प्यायना, नाश्ता पण करीना, रुसून बसला फार दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत. सांगा म्हणले काय झालं, चुकलं का माझ्याहून काही? तो ऐकून नाही चुकलं म्हणले, माझी एक इच्छा आहे पण मी कसं सांगू तुला आता. म्हणले सांगा, मी पतिव्रता नारी आहे, माझी इच्छा, तुमच्यावर मी प्रेम करते, तुम्हाला आनंदी ठेवणं माझं कर्तव्य आहे, सांगा मला. म्हणले आपण जाताना एक वेश्या दिसली मला, तिच्यावर माझं मन आलंय, तिला मला भेटायचंय. म्हणले एवढंच? म्हणली, पण हिला टेन्शन आलं, ही कुष्ठरोगी, याच्या अंगाचा सगळा वास येऊ राहिलाय, ती वेश्याला भेटेल का? नाही भेटणार. तर ती बायको रोज सकाळी साडेतीनला उठून तिचं घरदार साफ करायला लागले. असं दहा बारा दिवस ती वेश्या उठून बघायची, कोण आहे बाबा माझं घर रोज साफ करते. तर ती एक दिवस रात्रीच दीडला उठून बसली आणि बघती तर ही झाडू मारत होती. आणि म्हणली सांग काय झालं, सगळी हकीकत सांगितली, माझ्या नवऱ्याची अशी अशी इच्छा आहे, काय अडचण नाही म्हणली, हे घेऊन तू त्याला. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात प्रतिवता नारी. मग हे असं ह्या गोष्टीचं मोटिवेशन असं पण नाही की नवऱ्याने कुठं नाही करावं आणि बायकाने म्हणा हो सरांनी आज सांगितलंय, नवरे म्हणते बरं झालं बायकोला सांगितलं, हा मोकळा कटाळ्या सहान फिरू राहिला मार्केटमध्ये. चूक आणि जाणीवपूर्वक करणं याच्यात फरक असतो. हे सर नो, किती लोकांना समजलं प्रेमाचा अर्थ काय? प्रेम काही लोक म्हणतात सांग प्रेम करते का नाही, ती कशाला म्हणत नाही, ती म्हणन बो I love you. काही लोक अशा धमक्या देऊन म्हणतात म्हण I love you, म्हण I love you. याच्या तोंडात हे नवरा आणि हृदय ते दुसराच एवढा. अशा प्रेमाची असे काय उपयोग आहे अशा प्रेमाचा सांगा मला? असं वरवर नाही. हजारो लोकात जरी त्या व्यक्तीला सोडलं ना, ते तुम्हाला शोधत आला पाहिजे, याला प्रेम म्हणतात. तुमची तडप. आणि जर तुम्ही सेवा केली ना, समोरचा माणूस किती दिवस चुका करेन रे, किती दिवस खोटं बोलन, पस्ताव येईल ना त्याला. आणि माणसाला प्रेमाने जिंकलं जातं, रागाने नाही जिंकलं जात. आता या वातावरणात आणा म्हणून याला यस म्हणतात. हे वातावरण तुमच्या घरी रोज तुम्ही बनवू शकतात, spiritual लेक्चर ऐकून बनवू शकता का नाही बनवू शकत? ह्या ट्रान्समध्ये तुम्ही जाऊ शकता.